हा, नमस्कार करा सुरू.
हम्म. सुप्रभात सज्जन श्रोते, वाचक साधक हो.
सुप्रभात.
आपण वाचारुण निरसन एकशे अठ्ठावन्न पर्यंत ओव्या मागील पाहिल्या. एकशे एकोणसाठ पासून आता पुढे सुरू करीत आहे. म्हणून बंध खोटा तैसा मोक्ष खोटा, स्वरूपी नसे बंध मोक्षता, परी अविद्या जाय मरोन तव मिथ्या बंध मोक्षा ये उपजता. बंध खोटा म्हणून मोक्षाचा प्रस्तावही खोटा. मात्र जीव जन्माला येणे हे चुकीच्या अर्थाने बंधन म्हणून मान्य केल्यावर तितक्याच चुकीच्या पद्धतीने मोक्ष सुद्धा मान्य केला जातो. बंध मोक्ष नसतानाही तो आहे असे मानणे हे मिथ्याच असल्याने हे मिथ्यत्व निरसन करताना म्हणजेच अविद्यानाश होताना किंवा अविद्यानाश करताना दुसऱ्या बाजूने बंधा इतकाच खोटा मोक्ष उपजतो. म्हणजे बंध आणि मोक्ष हे खोटं आहे हे आपणाला खरं तर माहीत नसतं. कारण जन्माला येणं आणि मरणं याच्या मधल्या प्रवासात जे काही चालू असतं त्याला जीवन म्हणतात. मग जन्माला येणं म्हणजे बंधन आणि मरणं म्हणजे मोक्ष असं समजणं हे अशा अर्थी चुकीचं आहे की जीवन हे तर एखाद्या नदीच्या प्रवाहासारखं आहे. भले त्यात सुखदुःखाच्या डगरी कमी जास्त असतील, पण जीवन वाहत आहे याचा अर्थ जीवन हे आनंदी असण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. असं असताना सुद्धा जन्म म्हणजे बंधन आणि मृत्यू म्हणजे मोक्ष अशा वेडगळ समजुती बाळगणं हेच खरं तर अज्ञान आहे. आणि हे अज्ञान जेव्हा नष्ट होतं तेव्हा या चारी वाचा म्हणजे परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी नष्ट होतात आणि उलट्या बाजूने अहंकार येतो. म्हणजे ज्या वाचा अज्ञान नष्ट करतात त्याच वाचा दुसऱ्या बाजूने अहंकार रूपी दुर्गुण किंवा अहंकार रूपी एक नवीन अज्ञान जन्माला घालतात. म्हणूनच म्हटलेलं आहे की जेव्हा या वाचा नष्ट होतात आणि विद्यानाश होतो तेव्हा दुसऱ्या बाजूनेच जरी पूर्वीचा बंध मोक्ष हे खोटेपण आहे उपजलं तरी दुसऱ्या बाजूने अहंकार रूपी एक नवीन बंध तयार होतो. म्हणजेच खरं बघायला लागलं तर बंध खोटा म्हणून मोक्षाचा प्रस्तावही खोटा. मात्र जीव जन्माला येणे हे चुकीच्या अर्थाने बंधन म्हणून मान्य केल्यावर तितक्याच चुकीच्या पद्धतीने मोक्ष सुद्धा मान्य केला जातो. बंध मोक्ष नसतानाही तो आहे असे मानणे हे मिथ्याच असल्याने हे मिथ्यत्व निरसन करताना अविद म्हणजेच अविद्यानाश होताना किंवा अविद्यानाश करताना दुसऱ्या बाजूनेच बंधा इतकाच खोटा मोक्ष उपजतो. म्हणजे अविद्यानाश आपण केला पहिली बंध मोक्षाची कल्पना गेली आणि आता अहंकार रूपी परत एक बंध आला आणि परत तो बंध अहंकाराचा नष्ट करणं म्हणजे मोक्ष आला. म्हणून म्हणूनही बंध खोटा तैसा मोक्ष खोटा, स्वरूपी नसे बंध मोक्षता, परी अविद्या जाय मरोन तो मिथ्या बंध मोक्षाय उपजता. म्हणून बंध खोटा आणि मोक्ष खोटा मानल्यानंतर स्वरूपात जर बंध मोक्षता अस्तित्वातच नाही हे लक्षात आलं तर अविद्या जाते हे बरोबर आहे, पण अविद्या जाता जाता खोटं बंध आणि मोक्ष यांना एक खरेपणी अस्तित्व प्राप्त होतं. म्हणजे स्वरूपात बंध मोक्ष नसताना सुद्धा बंध म्हणजे काय, मोक्ष म्हणजे काय हे ज्ञान दिलं जातं, घेतलं जातं. पण असं ज्ञान दिलं जाणं, घेतलं जाणं म्हणजेच बंध मोक्ष नसताना सुद्धा बंध मोक्षाची चर्चा करणं. अशा अर्थी एका बाजून अविद्या बंध मोक्षाचा नाश करते आणि दुसऱ्या बाजूने ती अविद्या विद्या म्हणून त्याच बंध मोक्षाच्या चर्चेत माणसाला गुंतवते. म्हणजेच खोटा बंध मोक्ष गेला आणि खोटा बंध मोक्ष जाऊन सुद्धा नसलेल्या खोट्या बंध मोक्षाची चर्चा मात्र खरेपणी सुरू झाली. हेच ते एका बाजूने अविद्यानाश होताना बंध मोक्ष जातात आणि दुसऱ्या बाजूने बंध मोक्षाची जो नाहीच त्याची खोटी चर्चा, विद्वत चर्चा सुरू होते. म्हणजे एका बाजूने बंधमोक्ष गेले आणि दुसऱ्या बाजूने बंधमोक्ष चर्चेमध्ये आले. म्हणून बंध खोटा तैसा मोक्ष खोटा, स्वरूपी नसे बंध मोक्षता, परी अविद्या जाय मरोन. म्हणजे चारी वाणी मरून गेल्या आणि तो मिथ्या बंध मोक्षाय उप, चारी वाणी मरून गेल्या, बंध मोक्ष नाही ते सांगून गेल्या, पण बंध मोक्ष नाहीत हे सांगितलेलं जे आहे ते मुळातच नसलेल्या गोष्टीतच सांगणं मात्र सतत चर्चेत राहतं तत्वज्ञान रूपाने. म्हणजे म्हणजे बंध मोक्ष नसतानाही त्यांची चर्चा सतत चालू राहणं, म्हणजे एका बाजूने बंध मोक्ष नाही असं सांगणं आणि दुसऱ्या बाजूने जे नाही त्याची चर्चा करणं म्हणजे परत बंध मोक्षाला एक काल्पनिक जन्म देणं. नीट समजून घ्या. एकशे एकोणसाठ. म्हणून ही बंध होता तैसा मोक्ष होता, स्वरूपी नसे बंध मोक्षता, परी अविद्या जाय मरोन तो मिथ्या बंध मोक्षाये उपजता. अविद्या मरून जाते आणि खोट्या बंध मोक्षाला अस्तित्व चर्चेमध्ये प्राप्त होते असा त्याचा अर्थ. ओवी नंबर एकशे साठ. शिवसूत्र निमित्त करुणी साक्षात शंकर वदती ज्ञान हाची बंध जाणावा प्रत्यक्षात. शिवसूत्रामध्ये किंवा शिवसूत्र सांगताना साक्षात शंकरांनी सांगितलं आहे की ज्ञान हा सुद्धा प्रत्यक्षात बंध आहे. ज्ञान हे सुद्धा माणसाच्या बंधनाला कारणीभूत आहे. ओळी नंबर एकशे एकसष्ट. वैकुंठीचा महाज्ञाता विष्णू भगवत गीतेत सांगे कृष्ण रूपे निर्मल सत्व गुणही सुखज्ञान बंधनात. वैकुंठीचा महाज्ञाता विष्णू भगवद्गीतेमध्ये कृष्ण रूपाने सांगतो ज्ञान हा सुद्धा ज्ञान हा सुद्धा बघायला गेलो म्हणजे सत्व ज्ञानामध्ये सत्वगुण प्राप्त होतो आणि सत्वगुणामध्ये अर्थातच सुख आणि ज्ञान प्राप्त होतो. याचा अर्थ असा आहे की मूळ आता तो जो गीतेतला श्लोक आहे तो ऐका, म्हणजे आपल्याला याचा अर्थ नीट होईल, सांगता येईल. श्रीमद भगवद्गीता अध्याय चौदा श्लोक सहा मध्ये म्हटलेला आहे, तत्र सत्वम निर्मलत्वात प्रकाशक मनामयम सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ. मराठी रूपांतरण, त्रिगुणात्मक प्रकृती त्यातील सत्व निर्दोष प्रकाशक जरी राही निर्मळ तरी जीवा अडकवे सुख ज्ञान बंधनात. ही जी त्रिगुणात्मक प्रकृती आहे त्यातील सत्व रजतम त्यातील जो सत्व गुण आहे तो अत्यंत निर्दोष असून खऱ्या ज्ञानाला, खऱ्या तत्वज्ञानाला उदित करणारा आहे. आणि असा हा सत्वगुण जरी निर्मळ असला तरी ते जे खरे तत्वज्ञान आहे, सत्य ज्ञान आहे, त्या ज्ञानामध्ये सुद्धा रममाण होताना जीवाला तो एक तऱ्हेच्या सुख आणि ज्ञान बंधनात अडकवतो. म्हणजे सत्वगुण जरी निर्मळ असला, त्याने तत्वज्ञान होत असलं तरी त्या तत्वज्ञानाच्या आवडीत गुरफटल्यामुळे जीव कळत न कळत या सत्वगुणाच्या सुख आणि ज्ञानरूपी बंधनात अडकतोच अडकतो. म्हणजे ज्ञानी माणूस जरी त्याला मोक्षाची कल्पना असली किंवा त्याला जन्म मृत्यू खोटायत माहीत असलं, ज्ञानी माणसाला जरी मोक्ष भोगण्याची शक्यता असली तरी जन्म मृत्यू कसे खोटे आहेत हे सांगताना ज्ञानरूपी बंधनात तो असा काही रमवान होतो की बघता बघता कमळात शिरलेला भुंगा त्यातील मधुप्राशन करता करता कमळातच अडकावा, असा तत्वज्ञानरूपी कमळात शिरलेला हा ज्ञानी भुंगा त्या तत्वज्ञानरूपी बंधनातच अडकतो. म्हणजे ज्ञान हे सुद्धा माणसाला बंधनाला कारणीभूत होते. म्हणून वर म्हटलेलं आहे, वैकुंठीचा महाज्ञाता विष्णू भगवद्गीतेत सांगे कृष्ण रूपे निर्मल सत्वगुणही सुखज्ञान बंधनात. हा निर्मल सत्वगुण आहे तो सुद्धा सुख आणि ज्ञानाच्या बंधनात अडकवणारा आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की ज्ञान म्हटलं त्यात सुख असलं तरी सुद्धा सुख, आनंद, हे ज्या ज्ञानातून आपल्याला मिळतं त्या ज्ञानामध्ये सुद्धा का होईना जर माणूस अडकत असेल तर वेगळ्या अर्थाने मोक्ष देणारं ज्ञान वेगळ्या बाजूने जीवाला ज्ञानरूपी बंधनात अडकवतेच अडकवते असा त्याचा अर्थ आहे. सारांश, ज्ञान असो अज्ञान असो यातील कोणतीही गोष्ट कळत न कळत जीवाला बंधनात अडकवते असा त्याचा अर्थ आहे. म्हणून ज्ञान सुद्धा एका बाजूने मोक्षाला कारण असलं तरी दुसऱ्या बाजूने ते जीवाला बंधनात अडकवतं. आता पुढे शिवश्रीपती, ओवी नंबर एकशे बासष्ट. शिवश्रीपती सांगती म्हणून त्या प्रमाण न मानितो आम्ही, आत्मप्रामाण्य साक्षीत्वी ज्ञान हेई बंधन ऐसी अमुची रोकडी प्रचिती. केवळ शिव आणि श्रीपती म्हणजे केवळ शंकर आणि विष्णू सांगतात म्हणून त्याला आम्ही प्रमाण मानत नाही किंवा कोणाच्या सांगण्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही. तर ज्ञानेश्वर म्हणतात आत्मप्रामाण्य साक्षीत्वी, आत्म्याला प्रमाण मानून जेव्हा आम्ही साक्षीत्वात जातो तेव्हा आमच्या असं लक्षात येतं की आत्मज्ञान हे सुद्धा माणसाला बंधनात अडकवतं. म्हणून आत्म्याचं ज्ञान झालं की त्या आत्म्याबाबत सुद्धा आम्ही साक्षीत्वात जातो, आत्म्याबाबत किंवा आत्मज्ञानाबाबत सुद्धा आम्ही उदासीन राहतो, तटस्थ राहतो. आणि तेव्हाच आम्हाला कळतं की हे जर साक्षीत्व सोडलं, ही तटस्थता सोडली, हे जर उदासीनत्व सोडलं तर आत्मज्ञान हे सुद्धा जीवाच्या बंधनाला कारणीभूत होतो होते अशी आमची रोकडी प्रचिती आहे. म्हणजे केवळ शंकर सांगतात, विष्णू सांगतात म्हणून ज्ञान हे बंध आम्ही मानत नाही, तर आत्मज्ञान झाल्यानंतर सुद्धा त्या ज्ञानापासून सुद्धा साक्षीत्वात जाऊन उदासीन राहून तटस्थ राहून जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा आमच्या लक्षात येतं की जर आमची उदासीनता, आमची तटस्थता, आमचं साक्षीत्व सुटलं तर कळत न कळत आपणाला ज्ञानात अडकावं लागतं. म्हणजे ज्ञान सुद्धा बंधन आहे याची रोकडी प्रचिती आम्हाला आहे. केवळ शंकर सांगतात, विष्णू सांगतात म्हणून न तपासता आम्ही त्याला होय म्हणत नाही. फार महत्वाचा महत्वाची ओवी आहे ही. शिवश्रीपती सांगती म्हणून त्या प्रमाण न मानितो आम्ही, आत्मप्रामाण्य साक्षीत्वी ज्ञान हेही बंधन ऐसी अमुची रोकडी प्रचिती. एकशे त्रेसष्ट ओवी ऐका. जे आत्मज्ञान निष्कळ ते जरी घेई ज्ञानाचे पाठबळ, तरी मग म्हणावे का योग्य स्वयंपूर्ण सूर्य प्रकाशण्यासाठी मग तरी मग म्हणावे का योग्य स्वयंपूर्ण सूर्य प्रकाशण्यासाठी घेई इतर सैन्य दळ. जर आत्मज्ञान निष्कळ आहे, जर आत्मज्ञान टप्पे नसलेलं, कप्पे नसलेलं, म्हणजे जर आत्मज्ञान ज्ञानाने सघन आहे, अखंड आहे, पूर्ण आहे, जर आत्मज्ञानामध्ये किंचित ही फट नाही, किंचित ही तुकडा नाही, किंचित ही भाग नाही, हिस्सा नाही, असं जर आत्मज्ञान निष्कळ म्हणजे अखंड आणि परिपूर्ण आहे, तर ते आत्मज्ञान आपलं ज्ञान इतरांना देण्यासाठी इतर कुणाचं पाठबळ अपेक्षित धरील तर ते आत्मज्ञान निष्कळ म्हणजे अखंड आपल्या जागी परिपूर्ण कसं समजावं? जर स्वयंपूर्ण सूर्य स्वतः प्रकाशण्यासाठी जर इतर कुठल्या सैन्य दलाची अपेक्षा करत असेल, स्वयंपूर्ण सूर्य जो स्वतःशीच स्वयंप्रकाशाने पूर्ण आहे तो सूर्य जर रात्र गेल्यानंतर मी प्रकाशेन असं म्हणेल तर स्वयंप्रकाशी सूर्याला रात्रीचं बळ लागतं, रात्रीचं पाठबळ लागतं, किंवा रात्रीच्या जाण्याची म्हणजेच रात्रीच्या रात्रीचं जे सैन्य आहे ते माघारी फिरावं, म्हणजे रात्रीचं सैन्य माघारी फिरावं आणि मगच मी उदयास येईन, असा जर स्वतःशीच परिपूर्ण असलेला स्वयंप्रकाशी सूर्य म्हणेल तर रात्रीच्या सैन्य दलाची त्याला मदत लागते असं म्हणावं लागेल. आणि मग सूर्य स्वयंप्रकाशी आहे हे म्हणणं खोटं ठरेल. जसं आत्मज्ञान जर स्वयं पूर्ण असेल आणि त्याने जर ते मांडण्यासाठी कुणाची मदतीची अपेक्षा केली तर आत्मज्ञान हे सुद्धा पोकळ ठरतं. आणि सूर्य प्रकाशण्यासाठी रात्र परतण्याची वाट पाहिल तर सूर्य स्वयंप्रकाशी आहे हे म्हणणंही खोटं ठरतं. सारांश, आत्मज्ञान परिपूर्ण असते आणि सूर्य स्वतःशीच स्वयंपूर्ण असतो. अशा परिपूर्ण आत्मज्ञानाने आणि स्वयं आणि स्वयंप्रकाशी सूर्याने इतरांच्या मदतीची अपेक्षा जर धरली तर आत्मज्ञान परिपूर्ण कसं ठरेल आणि सूर्य स्वयंप्रकाशी कसा ठरेल? म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे, जो स्वतःशीच स्वतः स्वतःशीच जो स्वतः सिद्ध आहे, जो स्वयंसिद्ध आहे, त्याला दुसऱ्या कोणाच्याही मदतीची पाठबळाची आवश्यकता लागत नाही. परत इथे ज्ञानेश्वर सांगतात, आमचा हा रोकडा अनुभव आहे की ज्ञान हे बंधन आहे. त्यामुळे विष्णू काय म्हणतात, शंकर काय म्हणतात हे जरी आम्हाला माहीत असलं तरी त्यांच्या म्हणण्यावर आमचं काही अवलंबून नाही. आमचा स्वतःचा अनुभव आहे की ज्ञान हे सुद्धा बंधन आहे जीवाचं.
आता एकशे चौसष्ट क्रमांकाची ओवी. म्हणून ज्ञान आत्मवस्तूला जरी स्तवे तरी काय ज्ञान सघन आत्मा स्वरूपाते विसरे. दिवा जो स्वयंप्रकाशी काय अन्य दीप प्रकाशात उजळे. म्हणून ज्ञानाने जर आत्मवस्तूची स्तुती केली म्हणून तो ज्ञान सघन आत्मा जर ज्ञानाने आत्मवस्तूची म्हणजे ज्ञानाने आत्म्याची स्तुती केली तर मुळातच स्वयंपूर्ण असलेला आत्मा त्या स्तुतीमुळे पाघळतो काय आणि आपले आत्मपण आपले सद्वस्तू पण विसरतो काय? दिवा जो स्वयंप्रकाशी आहे तो आपला प्रकाश विसरून आपल्याला पाहण्यासाठी इतर दिव्याच्या उजेडाची वाट बघतो काय? सारांश, स्वयंसिद्ध जो आहे त्याला इतराच्या स्तुतीची किंवा निंदेची पर्वा नसते. आत्मा त्याच्या जागी परिपूर्ण आहे. आत्म्याची ज्ञानाने ज्ञानी माणसाने आणि त्याच्या ज्ञानाने आत्म्याची ज्ञानी माणसाने ज्ञानाने स्तुती केली म्हणून आत्मा हुरळून जात नाही, पण आत्मा स्वतःशी ज्ञान सघन आहे. त्याच पद्धतीने स्वयंप्रकाशी जो दिवा आहे त्याला प्रकाशण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही दिव्याच्या उजेडाची गरज नसते. म्हणजे स्वयंसिद्धाला अन्यत्र आणि अन्यथा मदतीची गरज नसते, अपेक्षा नसते, एवढाच त्याचा अर्थ आहे. ओवी क्रमांक एकशे पासष्ट. आपण असता आपणा पाशी, जरी जागो जागी धुंडतसी, दारोदारी शोधनी फिरतसी, तरी हाती काय लागे काय कुणासी. अरे बाबा, आपण स्वतः आत्मा म्हणूनच असताना आपण असता आपणापाशी, हे माणसा तू स्वतः आत्माच असताना जरी जागो जागी धुंडतसी, दारोदारी शोधनी फिरतसी. अरे माणसा, तू स्वतः आत्माच असताना आत्मा कुठाय आत्मा कुठाय म्हणून दारोदार जर शोधत राहिलास आणि प्रत्येकाच्या दुसऱ्याच्या दारी जाऊन फिरत राहिलास, अहो मला आत्मा कुणी दाखवील का, अहो मला आत्मा कुणी दाखवील का, तरी हाती काय लागे काय कुणासी. तर कुणाच्या हाती काय लागणार? म्हणजे सर्व काही आपण आपल्या पाशीच आहोत. आणि जर आपण जागा चुकलो तर तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलासी, तशा पद्धतीने आपण असता आपणापाशी, आपण आपल्याशीच आत्मवस्तू म्हणून असताना जरी जागोजागी धुंडतसी, जर वेगवेगळ्या जागेवर आत्मा शोधायला लागलास दारोदारी शोधनी फिरत असी, प्रत्येकाच्या दारात जाऊन आत्मा सापडतो का, इथे आहे का तिथे आहे का फिरत राहिलास तर तरी हाती काय लागे काय कुणासी, तर कुणाच्या हातात काहीच लागणार नाही, कारण शोधणारा स्वतःच आत्मा आहे आणि आत्मा आत्म्यालाच शोधतो. हा वेडेपणा नव्हे काय? म्हणून आपण असता आपणापासी जरी जागोजागी धुंडतसी, दारोदारी शोधनी फिरत असी, तरी हाती काय लागे काय कुणासी. ओवी क्रमांक एकशे सहासष्ट ऐका. परी बहुत दिनांतरी येता स्मरण आपुले आपुल्या हृदयांतरी, वाटे हेची शिवस्फुरण आत्मरूपे, मम हृदयी मी मज गवसे, नव्हे का हे समजूतीचे पिसे, ना तरी असे तेची गवसे, आत्मा गावे आत्मा गावे ऐसे गावे, हे तर बरळणे वेडे पिसे. परंतु जर अनेक दिवस गेल्यानंतर आपल्या हृदयामध्ये जे काही स्फुरण आहे, जे जाणीवेची सुसंवेद्यता आहे ती लक्षात आली, त्याचं स्मरण झालं तर माणसाला वाटतं अरे माझ्या हृदयात हे जे शिवस्फुरण आहे हेच आत्म्याचं स्फुरण आहे. आणि माणूस म्हणतो माझ्या हृदयातच मला मी पकडले, माझ्या हृदयातच आत्मा म्हणून मी आहे हे मला गावले. नव्हे का आहे समजूतीचे पिसे, पिसे म्हणजे वेडेपण, ही वेडेपणाची समजूत नव्हे का, किंवा ही वेडी समजूत नव्हे का, ना तरी असे तेची गवसे, ज्या अर्थी तुला गावलं त्या अर्थी पहिल्यापासून आहेत, पहिल्यापासून आहे ते गावलं म्हणणं हा वेडेपणा नव्हे काय? खरं सांगायचं म्हणजे आपण कोण आहोत ते आपण स्वतः नीट अभ्यास न केल्यामुळे आपण आत्मा शोधत वेड्यासारखे सगळीकडे फिरतो. मग कधीतरी शांत निवांत असताना, आपला अहंकार मावळलेला असताना आपल्या शांत चेतनेमध्ये विविध तत्वज्ञानरूपी स्फुरण येते आणि ते स्फुरण म्हणजेच आत्म्याचं स्फुरण असं आपणाला समजतं आणि आपण म्हणतो मला माझा आत्मा गावला. परंतु जो जो स्वतः तूच आहेस तो तुला गावला म्हणत असतील, नव्हे का आहे समजूतीचे पिसे, तर हे वेडगळपणाची समजूत नव्हे का? आत्मा गावे आत्मा गावे ऐसे गावे, आत्मा गावला आत्मा गावला ऐसे गावे असे गाणं म्हणजे हे तर बरळणे वेडे पिसे, हे तर बरळणे वेडे पिसे, हे तर वेड्या पिशा माणसाचं किंवा एखाद्या मद्यप्राशन केलेल्या माणसाचं बरळणच आहे. म्हणून ओवी क्रमांक एकशे सहासष्ट छान आहे, ती परत एकदा ऐका. परी बहुत दिनांतरी येता स्मरण, आपुले आपुल्या हृदयांतरी वाटे हेची शिवस्फुरण आत्मरूपे, मम हृदयी मी मज गवसे, नव्हे काहे समजूतीचे पिसे, ना तरी असे तेची गवसे, आत्मा गावे आत्मा गावे ऐसे गावे, हे तर बरळ बरळणे हे तर बरळणे वेडे पिसे. आत्मा गावला आत्मा गावला असे गाणे गाणे म्हणजे प्रथम असलेले विसरणे, मग आठवणे आणि जे होते तेच मिळाले असे वाटणे, हे सारे वेडे पिसेपणच नव्हे काय. ओवी क्रमांक एकशे सदुसष्ट. तैसाची ज्ञान सघन आत्मा ज्ञानरूपे आपुले आपण प्रमाण, सोहम सोहम उच्चारणी नव्हे काय होय आपुले आपण बंधन. तसाच हा जो ज्ञान सघन आत्मा आहे तो ज्ञानरूपाने आपणच आपले प्रमाण आहे. म्हणजे ज्ञान म्हणून ज्ञान सघन असल्यामुळे आपणच स्वतःचे स्वतः प्रमाण आहे. म्हणजे आपणच जो स्वप्रमाण आहे असा आत्मा असताना सोहम सोहम उच्चारणी नव्हे का होय आपुले आपण बंधन. म्हणजे आपण आत्मा आहोत हे आपल्याशीच आपणाला जर माहीत असेल तर सोहम सोहम उच्चारण करणे म्हणजे तो मी आहे, तो मी आहे, म्हणजे आत्मा मी आहे, मी आत्मा आहे असं म्हणणं हे एक तऱ्हेचं बंधन नव्हे का. म्हणजे नारायण पाटणकरने जर त्याला माहीत आहे आपण नारायण पाटणकर आहोत तर मी नारायण पाटणकर आहे, मी नारायण पाटणकर आहे, मी नारायण पाटणकर आहे, हे एक तर वेडेपणच आहे. आणि असं वेडेपणात बरळणं हेच नारायण पाटणकरचं बंधन आहे. म्हणजे स्वतः आत्मा असताना आणि स्वतःच स्वतःशी स्वप्रमाणित आत्मा असताना सोहम सोहम I am that, I am that, I am that असं म्हणणं म्हणजे आपण जे आहोत तेच मंत्र म्हणून उच्चारणं हे वेडेपणाचं नव्हे काय. आणि खरं तर हा वेडेपणा म्हणजे जीवाचं बंधन नव्हे काय. तैसाची ज्ञान सघन आत्मा ज्ञानरूपे आपुले आपण प्रमाण. प्रमाण याला शब्द प्रमा, प्रमा म्हणजे प्रमाण. असाच हा जो ज्ञान सघन आत्मा आहे तो ज्ञान म्हणून स्वतःशीच स्वतःला प्रमाणित करणारा असताना असा आत्मा असलेला माणूस जर सोहम सोहम असा उच्चार करत असेल तर हे सोहम सोहम उच्चारणे, हे जपणे म्हणजे खरं तर एक तऱ्हेचं बंधन, वेडेपण किंवा आपणच आपणाला कोंडून टाकणे, आपणच आपणाला तुरुंगात टाकण्यासारखं वेडेपणाचं आहे. तर आज आपण एकशे सदुसष्ट पर्यंत ओव्या.
वाचल्या म्हणजे आणि त्याचं निरूपण केलं. एकशे एकोणसाठ ते एकशे सदुसष्ट. पुढील ओव्या उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत आपणा सर्वांना शुभ दिना असं चिंतन करतो आणि आजचं निरूपण येथेच थांबवतो. धन्यवाद. अस्तु. सुप्रभात.